तुम्हा सर्व शेतकरी बंधूंचं सहर्ष स्वागत. आपण आहोत भीमा नदीवरती स्थळ ते पाण्याच्या बाबतीत सोडलं जाणारं पाणी आहे ते अपडेट देण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत. आज जवळपास भीमा नदीतील पाणी 2 ते 2.5 फुटाने कमी झाल्याचं दिसून येत आहे आणि धरण परिक्षेत्रामध्ये जो पाऊस होता तो सुद्धा कमी झालेला आहे आणि धरणातून जे सोडलं जाणारं पाणी होतं ते सुद्धा जो विसर्ग आहे तो सुद्धा या ठिकाणी कमी किंवा घटण्याची शक्यता आहे. ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. आता तुम्ही बघू शकाल, हे जे आपले कॉलम आहेत त्या कॉलमला जवळपास आता हे दोन्ही कॉलम बघा इथं दिसत आहेत तुम्हाला, याच्यामध्ये 2 ते 2.5 फुटाने पाणी कमी झालेलं आहे भीमा नदीतील. त्याचं कारण असं आहे, धरण परिक्षेत्रात जो पडणारा पाऊस आहे तो सुद्धा कमी झालेला आहे आणि विसर्ग सुद्धा धरणातून जे काही तिन्ही धरणातून सोडण्यात येतोय, 2-3 धरणातून, तो सुद्धा कुठेतरी या ठिकाणी कमी होताना दिसतोय. म्हणून करिता जे काल पाणी ज्या प्रेशरनं वाहत होतं ते पाणी आता थोडंसं कुठेतरी प्रेशर कमी झालं आहे आणि 2 ते 2.5 फुटानं पाणी या कॉलमला तुम्ही बघू शकता कमी झालेलं आहे. कालचा प्रवाह तिथंपर्यंत होता, जे काळपट थोडंसं पाण्याचे हे दिसत आहेत तिथंपर्यंत, आणि आज मात्र तो प्रवाह कुठेतरी कमी झालेला आपल्याला सर्वांना दिसत आहे. ही अपडेट आहे. परत भेटूयात. धन्यवाद.